एक मराठा अरे एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
सर्वांना माझा जय शिवराय. आज या ठिकाणी खरं म्हणजे पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळावं म्हणून या महाराष्ट्रामध्ये गेले 25 वर्षापासून अनेक आंदोलनं झाले, अनेक उपोषणं झाले. या चळवळीमध्ये काही आपल्या मराठा समाजाच्या बांधवांनी आत्महत्या केल्या, परंतु त्या समाज बांधवाच्या ज्या आमच्या तरुणांनी ज्या आत्महत्या केल्या त्यांच्या कुटुंबाची दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नसल्यामुळं राज्य सरकारचं या गोष्टीकडे लक्ष जावं आणि याच्यासाठी मी अण्णा शिंदे याच्यामार्फत एक राज्य सरकारला असं पत्र देतोय की आत्महत्याग्रस्त कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेत समाविष्ट करावे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये ज्या मराठा तरुणांनी मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळावं म्हणून स्वतःचा जीव संपवला, त्या तरुणांच्या घरच्या एका सदस्याला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार येणाऱ्या 15 दिवसामध्ये राज्य सरकारनं एका इस्माला, एका सदस्याला राज्यसेवेमध्ये सामावून घ्यावं. कारण मराठा आरक्षणाचा विषय आता फार चघळत चाललेला आहे, चिघळत चाललेला आहे. आदरणीय आमचे नेते मनोजदादा जरांगे पाटील याच्याविषयी तर ते लढा देतच आहेत, त्याच्याविषयी मी नंतर आपल्याला बोलणारच आहे. परंतु हा मूळ मुद्दा, हा समाजाचा मूळ मुद्दा की ज्यांनी समाजासाठी योगदान दिलं, ज्यांनी समाजासाठी बलिदान दिलं, त्याच्या कुटुंबाचं पुढं काय, म्हणून मी हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतोय. आदरणीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना मी एक मराठा सेवक म्हणून अशी विनंती करतोय की ज्या माझ्या मराठा बांधवांनी मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या केल्या, त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला आपण शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावं आणि त्याचबरोबर या माझ्या मागणीचा आपण येणाऱ्या 15 दिवसामध्ये विचार करावा, अन्यथा 15 दिवसानंतर आम्ही राज्य सरकारच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बसू. जोपर्यंत आम्हाला या मागणी आमचे मान्य होत नाही ही मागणी, तोपर्यंत मी राज्य सरकारच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. ही माझी मागणी, ही माझी मागणी मी राज्य शासनाला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मी पत्राद्वारे कळवलेले आहे. त्या पद्धतीने मला त्यांचं उत्तर येईल, परंतु ही माझी मागणी रास्त आहे. माझ्या बांधवांना मला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यामुळं मी हे आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
विचारा.
आपण 2 दिवसाखाली मनोज जरांगे पाटील यांना काही प्रश्न विचारले होते, त्याचे उत्तर आपल्याला मिळाले का सर?
मी एकतर त्यांना काय 2 दिवसाखाली त्यांना प्रश्न विचारण्यापेक्षा मी शंका विचारल्या होत्या. त्या शंका मी इथं डिजिटल वगैरे लावले, त्या माध्यमातून त्यांना मी शंका विचारल्या. परंतु आता काय झालं, त्यांच्याकडे काही माझ्या बाबतीत गैरसमज गेलेला आहे की त्यांनी काल बाईटमध्ये बोलले की काही आमचेच गिन्यान गेलेले, काही आमदाराच्या काही ह्यांच्या सांगण्यावरनं हे असं करतायत. परंतु आदरणीय मनोजदादा, तुम्ही मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये 25-30 वर्ष झालं काम करता. मी पण 2000पासनं काम करतो. 2007, 8, 9पासनं मी तुमच्यासोबत काम केलेलं आहे. माझी मागणी किंवा माझी काय शंका होती ती मी तुम्हाला आपणाला मांडली होती. त्याच्यामध्ये तुम्ही देवेंद्र फडणवीस किंवा आमदार साहेब इथपर्यंत जायची काय आवश्यकता नव्हती. तुम्ही माझी चौकशी करायला पाहिजे होती. मी स्वतः अण्णा शिंदे, मराठा सेवा संघ सन 2000 या काळापासून मी काम करतो. मी सुरुवातीला बार्शी तालुक्यामध्ये संभाजी ब्रिगेड या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून 15 वर्षे काम केलं. त्याच्यानंतर आम्ही 2007, 8, 9ला शंभूराज युवा क्रांती संघटनेमध्ये काम केलं. त्या संघटनेमध्ये काम करत असताना आदरणीय आमचे नेते मनोजदादा जरांगे पाटील हेही आमच्यासोबत त्या संघटनेमध्ये काम करत होते. आणि नंतरनं पुन्हा आम्ही परत मराठा संभाजी ब्रिगेडमध्ये आलो आणि आता 1-2 वर्षापूर्वी मी सकल मराठा समाजामध्ये काम करतो. मुळात मी हा केडर बेसचा कार्यकर्ता आहे. आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, मामा देशमुख असतील, डॉक्टर आ साळुंके असतील, श्रीमंत कोकाटे सर असतील किंवा आमचे प्रवीणदादा गायकवाड असतील, ह्या सर्व पुरुषांना हे सर्व जे आमच्या संघटनेतले जे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, तुम्ही यांच्याकडे माझी चौकशी करू शकता. ज्या पद्धतीने आम्ही सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊ सृष्टी उभा केली, मुळात माझा पाया हा ब्राह्मणांच्या विरोधातला आहे. कारण मी संभाजी ब्रिगेडचं बार्शी तालुक्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करतो. तुम्हाला ज्यांनी माहिती दिली ते लोक तुमच्या बाबतीत काय करतात, तुमच्या नावाखाली इथं दुकानदारी चालू केली काही जणांनी. आम्ही त्यासाठी तुम्हाला आम्ही काय बोलायला गेलो तर तुम्ही लोक आम्हाला ते रिस्पॉन्सच देत नाहीत. तुमच्याकडे सध्या अशी परिस्थिती झालेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्ट विनंती करतो, ह्याच्यामध्ये माझा मनोज दादाच्या व्यक्तीत माझं काही नाही, त्या माणसाचं आंदोलन हे प्रामाणिक चालू आहे. <clears throat> परंतु काय झालेलं आहे सध्या या राज्यामध्ये, काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, काही शिवसेनेचे, काही काँग्रेसचे जे मराठा कट्टर कार्यकर्ते आहेत काही, हे मनोजदादा जरांगे पाटलांच्या नावाचा वापर करून एक समाजामध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्याच्यामुळे एकतर मी त्यांना शंका विचारली की दादा आपण किती समाज आपल्या अंगावर घ्यायचे, ह्याच्यामधून आपल्याला साध्य काय होणार आहे? आदरणीय जे सत्ताधारी असतात त्याच्या विरोधात आपल्याला आंदोलन करायचं, आपण संघटनेचं काम करतो, आपला अधिकार आहे. जे सरकार आपल्या समाजाला पदरात पाडतं ते आपण घेण्याचं काम आहे. त्या पद्धतीने मी आदरणीय मुख्यमंत्री त्या काळाचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मराठा समाजाला 2017 साली ज्यावेळेस शांतता मोर्चे निघले 58, त्या टायमाला 2019च्या टायमाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. नंतर त्यांचं परत काय सत्ता गेली, काय झालं त्याशी माहीत नाही. त्यांनी आरक्षण दिलं म्हणून मराठा समाजाने 105 आमदार बीजेपीचे निवडून दिले. त्याच्यामध्ये बार्शी तालुक्याचे आमदार माननीय राजभाऊ राऊत हे मला आठवतंय, त्यांनी वयाच्या 15 वर्षापासून मराठा महासंघाचं काम केलेलं आहे. एक तळमळीचा कार्यकर्ता, एक सच्चा कार्यकर्ता ते जर आज आमदार होत असतील तर मला सांगा तुम्ही, या बार्शी तालुक्याचा इतिहास काय तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. जर दोन समाजाचे आमदार या ठिकाणी उभा असतील आणि मी ज्या समाजाचा पाईक आहे मी त्या समाजाच्या आमदारलाच पाठिंबा देणार, ह्याचा अर्थ मी देवेंद्र फडणवीसचा फालतू माणूस आहे असं होणार नाही. कोण देवेंद्र फडणवीस? माझा त्यांचा काय संबंध आहे? ते एक राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. माझी त्यांना मागणी आहे ना, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या मराठा समाजाला. म्हणून आम्ही ते माननीय आमचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करतो. ह्याचा अर्थ असा झालेला आहे की एखाद्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना जर काही शंका उपस्थित केली तर तुम्ही लगे आमच्या अंगावर माणसं सोडणार का? अगोदर तुम्ही माझा अभ्यास करा. मी 2000 पासून मराठा समाजाचं काम करतो. मी पण आदरणीय दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब मराठा मुख्यमंत्री होते, त्यांची मी गचुरी धरलेला माणूस आहे. त्या बार्शी पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे माझी. मला त्यावेळेस पोलिसांनी अनेक लाट्या काट्या खाल्ल्या. मग मी समाजाचं काम केलं नाही का? मग असं काय होतं का? माझा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा ह्याच्यामध्ये संबंध काय येतो का? म्हणजे जर कुणी समाजाची बाजू मांडायला लागलं समाजामध्ये तर तो <clears throat> Devendra फडणवीसचा माणूस झाला, असं होत नाही. समाजाच्या भावना आहेत. आम्ही पण 25-30 वर्षापासून काम करतोय. त्याच्यामुळे दादा तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही कृपया करून असले गैरसमज करून घेऊ नका. आणि तुम्हाला जर माझं काय वाटत असेल खोटं तर तुम्ही माहिती घ्या. या बार्शी तालुक्याचं नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तुमच्या आंदोलनाला महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे काही मराठा कार्यकर्ते एक दहशत पसरवायचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे मी या शंका व्यक्त केलेल्या आहेत. आणि जे आपल्या जीवावर त्यांचे 31 खासदार निवडून आले, त्यांनी जर मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला नाही तर मग ते आपल्या अण्णासाहेब हजारेसारखी परिस्थिती होईल ना. ज्यावेळेस दिल्लीमध्ये अण्णासाहेब हजारेंनी फार मोठं आंदोलन उभं केलं, अख्खा देश पेटून उठला, परंतु त्याचा फायदा कळत न कळत बीजेपीला झाला. काँग्रेसच्या विरोधात लाट निर्माण झाली आणि त्या बीजेपीला फायदा झाल्यामुळं काँग्रेसचं सरकार गेलं. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रात परिस्थिती दिसते.
महत्वाचा विषय असा आहे की मराठवाड्यातला कुणबी मराठा समाज हा संपूर्ण कुणबी समाज आहे. कलम 371 नुसार राज्यघटनेच्या अधिकारानुसार संपूर्ण मराठा समाज हा मराठवाड्याचा कुणबीमध्ये जातो, म्हणजे तो OBC मध्ये जातो. मग माझी अशी मागणी होती त्या काळातले आमचे किशोर चव्हाण वगैरे <clears throat> मनोजदादाच्या बरोबर टीममध्ये काम करणारे, आता मनोजदादा मला वैयक्तिक ओळखत नसतील कारण त्यांच्या पुढे बरंच कोट्यवधी लोक आता येतात जातात, विषय नाही, पण तुम्ही त्यांना विचारा की मराठवाड्याचा सगळा मराठा समाज कुणबी म्हणून जर OBC मध्ये जात असेल <clears throat> तर आपण का म्हणून थांबवायचा ते? जर मराठवाड्याचा मराठ्यांचा विकास प्रश्न जर सुटत असेल या राज्य शासनाच्या काळामध्ये तर आपल्याला काय अडचण आहे? एक पार्ट तर जाऊ द्या मराठा आरक्षणमध्ये. जर कुणबी म्हणून जर मराठवाड्याचा संपूर्ण मराठा समाज जर जात असेल OBC मध्ये तर आपली काहीच हरकत नाही. राहिला प्रश्न पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांच्या कुणबी नोंदी निघालेल्या आहेत त्यांना OBC मधून आरक्षण मिळणार आहे, त्यांना कोणी अडवायचं काय कारण आहे का? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो आपल्याला अधिकार दिलेला आहे संविधानिक, त्या अधिकाराच्या मार्फतच आपण मागणी करतोय. आणि कोकणामध्ये जावा, तिथं आपले मराठा बांधव काय बोलतात की आम्हाला कुणबी हे प्रमाणपत्र नाही लावायचं, आम्ही मराठा म्हणून राहणार. असाच वाद पंजाबराव देशमुखच्या टायमाला झालेला होता. त्या टायमाला महाराष्ट्रातनं एक 5% लोकांनी कुणबीचे दाखले काढून ते आरक्षणमध्ये गेले, परंतु त्यावेळेच्या आणि आताच्या 25-30 वर्षाच्या कालखंडामध्ये मराठा समाजाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आणि काही घास आपल्या तोंडापर्यंत आलेले असे हिसकून चालले, त्याला राजकीय स्वरूप यायला लागलेलं आहे. आपल्याला काय करायचंय, मी दादांना एवढीच विनंती केली की दादा आपल्या आंदोलनाचा फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेनेला बसतो. जो राहुल गांधी शिवाजी महाराजांना मानत नाही, ज्या नाना पटोलेने शिवाजी महाराजांचं स्मारक द्यायचा प्रयत्न केला त्यांनी धुडकावून लावलं ना. मग ह्यांना जर छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल तर काय अस्मिताच नसेल तर मग ह्यांच्या पाठीमागे आपण जायचं कशासाठी? आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, ह्याच्यामध्ये मराठा समाजाचा फायदा लोकसभेला कोणाला झाला? एक खासदार, महाविकास आघाडीचा एक खासदार जरी म्हणला का की मी मराठ्यामुळे निवडून आलोय आणि माझ्या मराठ्याला जे मनोज दादा म्हणतात त्याच पद्धतीने आरक्षण द्या, असा एकही खासदार म्हटलेला नाही. दादा तुम्ही अनेक आंदोलनं केले, दादा तुम्ही अनेक उपोषणं केले, तुमचं शरीर तुम्हाला साथ देत नाही, तुमच्या बाजूला जो गराटा पडलेला आहे तो चुकीचा पडलेला आहे. तुम्हाला सुद्धा आज माझ्याबद्दल ज्यांनी माहिती दिली त्यानं स्वतः तुमच्या नावाखाली इथं बार्शीत दुकानदारी मांडली, त्यानं स्वतः इथं काय केलं बार्शीत उद्योग, तुम्ही विचारा, चौकशी करा. हा अण्णा शिंदे गेले 25-27 वर्षे काम करत असताना एकाही मराठा समाजाच्या एक रुपयामध्ये मिंदात नाही.
जे काम केलं त्यांनी पक्षपातीपणे काम केलं, ते समाजाचं काम केलं. आणि मी RSSच्या विरोधात आत्ताही लढतोय, पहिलेही लढत होतो आणि इथून पुढेही लढणार आहे, कारण तो माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. कारण हा पट्ट्या आदरणीय पुरुषोत्तम खेडेकरच्या तालमीत तयार झालेला आहे. त्याच्यामुळे माझ्या बाबतीत जर कुणी म्हणत असेल की मी फडणवीसचं ऐकल किंवा आमदार साहेबांना मी जरूर मान देईन, कारण ते एक मराठा समाजाचे आहेत, ते आमदार आहेत. त्यांनी आज या ठिकाणी शिवसृष्टी उभा केली, त्यांनी त्यांच्या समाजाचं काम, मराठा समाजाचं आपलं काम करतात. मला साधा सोपा प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रात जी परिस्थिती निर्माण झाली, आता मला सांगा तुम्ही, कागलमध्ये समरजित घाटगे मराठा समाजाचे आहेत, हसन मुश्रीफ मुस्लिम समाजाचे आहेत, तिथल्या मराठ्यांनी करायचं काय? समरजित घाटगेंनाच पाठिंबा देणार ना? इथं बार्शीत पण परिस्थिती तशीच आहे ना, दोन समाजाचे नेते इथं उभा राहतात, मग माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी करणार काय? मी माझ्या जातीला इमानदार आहे, मी आदरणीय राजभाऊ राऊतांना पाठिंबा देणार. मी स्वतः राजभाऊ राऊतांना विनंती केली माझ्या संघटनेच्या माध्यमातून की राजभाऊ तुम्ही जावा, आदरणीय मनोज दादा तिथं उपोषणाला बसलेले आहेत, तुमचे देवेंद्र फडणवीस साहेबांचं चांगलं जमतं, कारण तुम्ही अपक्ष आमदार आहेत, तुम्ही जावा, तुम्ही तिथं लीड घ्या. आदरणीय राजभाऊ गेले, त्यांनी 2-3 वेळा 4-5 आमदार घेऊन गेले, त्यांनी त्यांची काय भाषा झाली, त्यांची त्यांची काय चर्चा झाली, सगळ्या पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. ह्याचा अर्थ अण्णा शिंदे राजभाऊ ऐकून तुमच्या विरोधात उभा राहिला असं नाही. मी आजही मनोज दादा जरांगे पाटलाच्या सोबत आहे, कालही होतो आणि उद्याही राहणार आहे. परंतु काही लोकांनी विनाकारण त्याचं भांडवल करून या अण्णा शिंदेला विनाकारण मनोज दादा जरांगे पाटलांच्या विरोधात उभा करू नये, एवढी माझी समाजाला कळकळीची विनंती आहे. माझी जी मागणी आहे की मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते मिळणारच. आज पहिल्यांदा तुम्ही मराठवाड्याचा विषय मार्गी लावा, नंतर ना तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले कुणबी म्हणून आहेत ते तुम्ही मार्गी लावा. जो राहिलेला मराठा समाज आहे त्यांना राज्य शासनाने SEBC मधून 10% आरक्षण दिलेलं आहे. तो मराठा समाज त्याच्यामध्ये घेईल ना, ज्याला कुणबी म्हणून घ्यायचं तो घेईल, ज्याला OBC मधून, ज्याला मराठा म्हणून घ्यायचं तो मराठा म्हणून घेईल. ह्या आपल्या प्रश्नाच्या मागण्या महत्त्वाच्या आहेत. ही माझी आजची मागणी महत्त्वाची आहे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये राज्य शासनानं ज्या माझ्या बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत <clears throat> त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीत समाविष्ट करून घ्यावे, अन्यथा माझं आमरण उपोषण या ठिकाणी चालू होईल. त्याच्याशी माझा कुठल्याही पक्षाशी कोणी माझा संबंध जोडू नये. मी एक मराठा आणि लाख मराठा आहे. कुणाला जर माझ्याबद्दल काय चौकशी करायची असेल तर खुशाल करा. मी जे बोलतो ते खरंच बोलतो आणि खरंच बोलणार.